हॅलो फ्रेंड, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. त्यासाठी मी सर्वात प्रथम गाजर छान धुवून घेतले. मी इथं अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. ते धुतल्यानंतर छान पुसून घेतले आणि छान त्याचा किस तयार करून घेतला. खीस करताना मला खूप मेहनत लागली, कारण खिसायला खूप अवघड जात होतं. ते खीस पूर्ण तयार करून घेतला. तुम्ही बघू शकता खीस किती छान दिसत आहे आणि कलरही खूप छान दिसत आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवून घेतली. त्यानंतर गॅस लावून कढई छान तपली होती. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलं आणि तूप छान विरघळून घेतलं. तूप विरघळल्यानंतर त्यामध्ये पूर्ण गाजराचा खीस टाकून घेतला. तुपामध्ये तो गाजराचा खीस सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घेतला. तुम्ही बघू शकता आपल्या गाजराचा कलर किती छान दिसत आहे आणि छान 5-10 मिनटं छान भाजला. त्यानंतर त्यामध्ये 2 ग्लास दूध टाकून घेतलं. दूध टाकल्यानंतर छान हलवून घेतलं. त्यावर झाकण ठेवून दिलं आणि 10-15 मिनटासाठी छान शिजवून घेतला. तोपर्यंत मी एका कोलपाटावर थोडीशी विलायची टाकून छान ती बारीक करून घेतली. झाकण काढून पुन्हा छान हलवून घेतलं. तोपर्यंत आपला गाजरातला पूर्ण दूध आटलं होतं. त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकून घेतली आणि तयार केलेली विलायची पूडही टाकून घेतली. विलायचीमुळे गाजराचा हलवा खूप छान लागतो. पुन्हा छान हलवून घेऊन 5-10 मिनटं छान शिजवून घेतला. त्यानंतर छान प्लेटमध्ये काढून अहोंना खायलाही दिला. त्यांना तो खूप आवडला. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.